सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर हे बघा, रात्री आता रात्र झालेली आहे मित्रांनो. तर आपला काल ब्लॉग येऊ नाही शकला, तर त्याला कारण आपण दवाखान्यात होतो पेशंटसोबत, त्याच्यामुळं तिथं काय ब्लॉग वगैरे बनवायला जमत नाही मित्रांनो, कारण की पेशंट वगैरे असतात, हॉस्पिटलचे काही नियम असतात, पेशंटच्या आसपास मोबाईल जास्त वापरू देत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आज काल संध्याकाळीच आपलं पेशंट सोडून वगैरे त्याला घरी घेऊन गेले मित्रांनो. तर रात्री 8-1 वाजता घरी घेऊन गेलो मित्रांनो. म्हटलं तिच्याच घरी गेली ती, आपल्या नाही आली तिच्या आईवडिलांची इथं. तर 1.25 महिन्यानंतर ती येईल आपल्या घरी. तर मित्रांनो, बाळ बाळ मस्त आहे मित्रांनो, तब्येत चांगली आहे त्याची, दोघांची देखील तब्येत चांगली आहे. तर मग तिकडले सर्व आवरून मित्रांनो तिला तिच्या घरी पोच करून वगैरे आपले 4-5 वाजता मग आपण देवळालीला आलो आपल्या घरी. आज बाजार वगैरे होता मित्रांनो, तर अंधार पडलाय मित्रांनो. आता बाजार करून आलो, म्हणजे येता येताच 4 वाजता निघालो वळणवर, वळणवरून आलो घरी आलो, थोडं साफस्वच्छता वगैरे केली घराची आणि मग बाजारला गेलो. बाजार वगैरे झाला ना आता घरी आलो. तर घरी आल्यावर बराच अंधार असा झालाय मित्रांनो. बघा तुम्ही अंधार इकडं किती अंधार दिसतोय, इकडं रोड वगैरे रोडकडे बघा किती अंधार आहे पाठीमागं पण. हे बघा खाली आपलं झाडं वगैरे आहे आपल्या घरापाशी. खूप असा अंधार झालेला आहे मित्रांनो. अजून जेवण वगैरे बाकी आहे मित्रांनो. तर उद्या आपला उद्यापासून आपले ब्लॉग रेग्युलर येतील मित्रांनो. आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे मित्रांनो. तर मग सरळ तसे ब्लॉग येतील मित्रांनो. आजचा ब्लॉग मित्रांनो छोटाच बनवणार आहे, कारण की आज मी पण दमलेलो आहे. उद्यापासून रेग्युलर ब्लॉग येतील. अजून जेवण बाकी आहे मित्रांनो. तुमचं सर्वांना आपलं संध्याकाळ मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर सर्वांना जय आदिवासी. आज मी ब्लॉग इथेच संपवतो मित्रांनो.